नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग 2. रेखा, तू कॉलेजसाठी बाहेरगावी गेलीस आणि मला घरात एकटे एकटे वाटायला लागले. अर्थात तुझ्याकडे त्याचा काही दोष नाही बरं का. तुझे शिक्षणही आवश्यकच होते आणि व्हायलाच हवे होते. पण तुझी आई गेल्यापासून माझा सारा जीव तुझ्यातच गुंतून राहिला होता. तू गेल्याचा माझ्यावर इतका परिणाम होईल याची मला कल्पना नव्हती. हे सारे कुणीकडे जात आहे याचा रेखाला काहीच अंदाज लागत नव्हता. घरात उरलो मीच आणि गेल्या 4 वर्षात माझी जरी कोणी काळजी घेतली असेल तर ती माईंनी. तू गेलीस आणि आता आपले काय राहिले आहे अशा विचाराने मी अगदी उदासवाना झालो होतो. घरच्या, इस्टेटच्या, शेअर्सच्या कसल्याच कामात मला स्वारस्य वाटेना. पण माई येथे होत्या म्हणून मी परत मार्गावर आलो. त्यांनी खरोखरच फार कष्ट घेतले माझ्यासाठी. रेखा आता जराशी अस्वस्थ व्हायला लागली होती. भैय्यासाहेब सांगत होते ते सर्व अक्षरशः खरे असेल? पण आत्ताच ते का सांगत होते? रेखा, बाळ, तुला एक बातमी सांगायची आहे. तुला एकदम धक्का बसण्याचा संभव आहे. यासाठीच हे सर्व आधी सांगितले, म्हणजे तू माझा, माझ्या अवस्थेचा योग्य विचार करशील. रेखा, 3 महिन्यापूर्वी मी माईंशी लग्न केले आहे. एखादा चापकाचा फटकारा बसल्यासारखी रेखा ताडकन उभी राहिली. काही विचार करण्यापूर्वीच तिच्या तोंडातून शब्द बाहेर आले. काय? लग्न? माईंशी लग्न? त्या स्वयंपाकीन बाईशी लग्न? रेखा, असं बोलू नकोस. त्या आता तुला तुझ्या आईच्या ठिकाणी आहेत. असं बोलू नकोस रेखा. रेखाचे सारे शरीर थरथर कापायला लागले.
तिच्या मनातील भावना अगदी अतिरेकाला पोचल्या होत्या. भैय्यासाहेब तिच्या समोर उभे होते. पण त्यांची मान खाली होती. तिच्या नजरेला नजर भिडवण्याची त्यांची तयारी नव्हती. रेखाच्या मनात एकाच वेळी भैय्यासाहेबांच्याबद्दल विलक्षण कीव, या कारस्थानी माईबद्दल विलक्षण संताप, स्वतःबद्दल विलक्षण शरम असे विचार दाटून आले. आपल्या हातांनी तोंड झाकून घेत ती परस्पर सोफ्यावर कोसळली आणि म्हणाली, भैय्यासाहेब, काय केलं हो हे? रेखा, असे एकदम काहीतरी मत बनवू नकोस. त्यांची मला खरी खरंच अतिशय मदत झाली आहे. त्या नसत्या तर. तिने रागाने हात खाली घेतले व जळजळत्या स्वरात बोलली, भैय्यासाहेब, हे काय बोलता तुम्ही? त्यांची मदत झाली असेल, मी नाही म्हणत नाही. मग त्याबद्दल तुम्ही त्यांना काहीतरी बक्षीस द्यायचे. ते तर तुम्हाला शक्य होते ना? पण त्यांना आपल्या घराण्याचे नाव दिलेत. मी तुम्हाला खरोखर असं बोलायला नको, पण भैय्यासाहेब, तुम्ही दुसऱ्या कशाचा विचारसुद्धा केला नाहीत का? या माई कोण, कुठल्या, त्यांचे घराणे कोणते, त्यांचा आजवरचा इतिहास तरी काय आहे? तुम्हाला काय त्याची माहिती आहे? भैय्यासाहेब त्यांच्या आरामखुर्चीत बसले. म्हणण्यापेक्षा कोसळलेच. ते तिच्या प्रश्नांना काय उत्तर देणार होते ते रेखाला कळलेच नाही. कारण त्याच क्षणी भिंतीतले दार धाडदिशी उघडून माई खोलीत आल्या. त्यांचे येणे इतके अवचित व अनपेक्षित होते की रेखा त्यांच्याकडे पाहतच राहिली आणि तिला वाटले की आता बोहळ येणार आपल्याला. कमरेवर हात ठेवून माई खोलीत उभ्या होत्या. पूर्वी त्यांच्या अंगावर स्वच्छ व मध्यम प्रतीचे पातळ असायचे. हातात दोन काचेच्या बांगड्या असायच्या. आता त्यांच्या अंगावर भरजरी लुगडे होते. हातात पाटल्या बिलवर होते.
गळ्यात गाठवलेले मंगळसूत्र आणि चार पदरी हार होता. आणि मग रेखाची भांबावलेली नजर त्यांच्या चेहऱ्याकडे गेली. त्या संतापाने लाल झाल्या होत्या. इतके दिवस नजरेला नजर न देणारे डोळे आता आग ओकत होते. आणि त्या बोलल्या. तेव्हाही रेखाला धक्काच बसला. इतके दिवस त्यांच्या आवाजात भरून राहिलेले मार्दव आता कोठच्या कोठे गेले होते. त्यांचा आवाज कठीण झाला होता. त्यात अधिकार, गर्व, संताप भरून राहिला होता. ऐकलं बरं मी सारं. माझ्या कुळगोताचे, आबरूचे वाभाडे निघत आहेत. हे सारं मी ऐकत आहे. आणि मला ते खपणार नाही. माई, कुणी तुमची बेअब्रू केली? रेखा आश्चर्याने म्हणाली. बेअब्रू नाही तर काय? यांना आता काय विचारत होतीस? एकेरी प्रयोग? आतापर्यंत काही झोंबले नसेल इतके हे रेखाला झोंबले. ती उसळून म्हणाली, माई, मला अगं जागं म्हणू नका. रेखाच्या नसानसात जातिवंत, शालीन, उच्च कुळाचे रक्त खेळत होते. परवा परवापर्यंत घरात स्वयंपाकीण म्हणून राबण्याच्या या बाईने तिचा आजवरच्या घरच्या मालकिणीचा विलक्षण अपमान केल्यासारखा तिला वाटला. कदाचित माईंनाही हे समजले असावे. खोलीत आणखी दोन पावले येऊन त्या गरजल्या. 20 वर्षाची चिमुरडी पोर तू? मला कोण गं सांगणार हे करा ते करा म्हणून? मी आता या घराची मालकीण झाले बरं का? पूर्वीसारखी पैशासाठी हाजी हाजी करणारी, सारे अपमान सहन करणारी, मनात शल्य असले तरी वर करणे हसणारी माई स्वयंपाकीण राहिली नाही बरं का? इतका वेळ गप्प बसलेले भैय्यासाहेब आता म्हणाले, माई, असं रागावू नकोस तिच्यावर. ती आत्ताच घरात येत आहे. तिला कशाचीही कल्पना नव्हती. ती एकदम गडबडून गेली आहे.
जरा दमानं घे. सपाट्याने त्यांच्याकडे वळून माई म्हणाल्या, दमानं घे म्हणून मला सांगता? तुमच्या तोंडावर तुमची लेक माझा अपमान करीत आहे हे नाही का दिसत तुम्हाला? तिला काही कसं बोलत नाही तुम्ही? रेखाचा आपल्या कानावर विश्वास बसेना. हे काय ऐकतो आहोत आपण? सगळ्या इस्टेटचे मालक भैयासाहेब, ज्यांच्या करड्या नजरेने सारा गाव इतके दिवस चळाचळा कापत होता, ते इतके दीनवाणेपणाने बोलत आहेत. आणि परवा परवापर्यंत त्यांच्यासमोर उभे राहायला न धजवणारी ही माई आता मान वर करून त्यांच्या त्यांना अशी बोलत आहे. एकाएकी तिच्या मनाची खात्री झाली की काहीतरी भयंकर झाले आहे. असह्यपणे इकडे तिकडे पाहणाऱ्या भैयासाहेबांची तिला विलक्षण कीव आली आणि ती एकदम त्यांच्या खुर्चीशेजारी बसली. त्यांचा हात हातात घेऊन म्हणाली, भैयासाहेब, भैयाजी, हा प्रकार आहे तरी काय? मला आधी एवढीशीही कल्पना का नाही दिलीत? मी तुमची कोणी नाही का? या माईने असे डोंगराएवढे काय उपकार केलेत तुमच्यावर की तुम्ही त्यांच्या इतके आहारी गेलात? मला का नाही लिहिलत? मी नसते का इथे राहायला आले? भैयासाहेब डोळे मिटून नुसती मान हलवीत होते. पण रेखाच्या प्रत्येक शब्दाबरोबर माईंचा रागाचा पारा चढत होता. त्या पुन्हा ओरडल्या, तुझ्या बोलण्यावरून एखाद्याला वाटेल की मी त्यांना फसवलं आहे. त्याच्या तोंडचा एकेरी उच्चार परत कानावर येताच रेखा ताडदिशी उभी राहिली व त्यांच्याकडे वळली. तिला आपला आवाज काबूत ठेवणे कठीण जात होते.
माई, पुन्हा तुम्हाला सांगते, मला अगं जागं म्हणू नका. भैयानी तुमच्याशी लग्न केलं असेल हे कसं झालं मला कळत नाही. तरीही तुम्ही माझ्या कोणी लागत नाही. मला माहीत नाही तुम्ही त्यांना कशी भुरळ पाडली ते. आणि त्याचवेळी माईंनी तिला तुझी वाट मोकळी आहे असे सांगून दाराकडे बोट केले होते. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.